निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
Kagal तालुक्यातील डोंगरात वसलेलं गोरंबे हे गाव. गावामध्ये पाण्याची समस्या नेहमीच असायची. यासाठी शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी खासदार संजय मंडलिक यांच्या प्रयत्नातून येथे पाझर तलाव बांधण्यात आला आहे. यासाठी सुमारे एक्क्याण्णव लाख रुपयांचा निधी खासदार मंडलिक यांनी दिला आहे. त्यामुळे तीनशे एकर जमीन ओलिताखाली येणार असल्यामुळे गावकरी समाधानी आहेत.
आज गोरंबे गावामध्ये खासदार मंडलिक साहेब यांच्या फंडातून पाझर तलाव दुरुस्तीसाठी आम्हाला म्हणजे काम मिळालेलं आहे. तर एकोणीसशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर या काळात तलावाची म्हणजे मंजूर झाला तलाव आणि काम सुरुवात झाली. त्यापासून आजपर्यंत कमीत कमी पन्नास ते बावन्न वर्षे दुर्लक्षित असणारा तलाव, याचा दोनशे एकर जमिनीला लाभ होतोय पाझरचा, आणि ह्याच्यामुळे विहिरीसनी पाणी वाढतंय आणि ह्या सगळ्या सुविधा म्हणजे कायमस्वरूपी म्हणजे विकास, अशा स्वरूपाचा विकास खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या पुण्याईनं आम्हाला लाभलेले खासदार संजयदादा मंडलिक यांच्याकडून हे कामाला म्हणजे निधी उपलब्ध केला.
लोकनेते सदाशिवराव मंडलिक हे जगले हे राजर्षी शाहूच्या विचारानेच आणि लोकांच्यासाठी मला वाटतं एवढं प्रचंड मोठं काम आहे त्यांचं. हे कोल्हापुरात सिटीत वगैरे राहणाऱ्या लोकांनी जरा खेडेगावात येऊन बघायला पाहिजे, कारण त्यांचा जे विकास आहे म्हणजे व्यक्तिगत विकास त्यांनी भर दिला नाही, म्हणजे सा सामाजिक विकास, लोक गोरगरिबांच्यासाठी विकास.
होय, संजय बाबांनी पाण्यासाठी केलं आणि समाज लोक पाण्यासाठी कुणी कुणी काय काय केलं तरी पाण्यात सूत्र उचलून धरला ना सगळ्यांनी.
एक आता एखादं उदाहरण सांगायचं तर आश्रमशाळा, लोकांची गोरगरिबांची मुलं शिकावीत म्हणून आश्रमशाळा काढली.
तो म्हणणार तलावाचं चांगलं आहे, स्कीमचं नाही काय म्हणणार आणि असा नाही बोल.
आपल्या संस्थेला सुद्धा त्यांनी नाव जय शिवराय दिलं. म्हणजे असं राजर्षी शाहूंची नावं असतील किंवा त्यांच्या आचारातून विचारातून राजर्षी शाहूचेच सगळे विचार आहेत आणि ते जगले ते विचाराने, शाहूंच्या विचाराने जगले. आता ह्या उद तलावाचंच उदाहरण घ्यायचं झालं तर बहात्तरला साहेबांनीच निधी लावला होता आणि बहात्तर नंतर आता त्यांच्या सुपुत्र खासदार संजय मंडलिकांनी लावला. खरं वास्तविक जे टीका करतात, आता आजचीच एक बातमी मी वाचली, कारखान्याची बिलं बिला जाऊन बघा म्हणावं, त्या भारती पवारांना म्हणावं बघा बिलं वगैरे, किंवा ज्या कारखान्यानं फरकासकट काढली म्हणजे तोडणी वाहतूकच्या बिला असू द्यात किंवा शेतकऱ्यांची बिलं असू द्या, वेळच्या वेळी दिलेली आहेत आणि स्वतः जाऊन बघा म्हणावं काय जर ते अकाउंटिंगमधलं येत असेल तर. आणि माझं त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही एखादी संस्था काढून चालवा आणि मग दुसऱ्यावरती टीका करा. खरं वास्तविक या संजय दादांच्या सारखी उमेदवारी बिनविरोधच व्हायला पाहिजे असं माझं प्रामाणिकपणानं मत आहे.
एकोणीसशे बहात्तर साली खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांनी तलावाला मंजुरी दिली आणि त्याच्यानंतर बावन्न वर्षानंतर आज आम्हाला दुसरा निधी त्यांच्याच सुपुत्राने एक कोटी रुपये दिलेला आहे. गावातील खालच्या तलावाला पन्नास कोटी. त्यांचं जास्तीत जास्त विचार हे जलसंजीवनी म्हणजे पाण्यासाठी जे शेतकऱ्यांची जमीनमान उंचावं याच्यासाठी शेतीवर जास्त भर द्यायचं, पाण्यावर जास्त भर द्यायचा, ह्याच्यासाठी त्यांनी प्रत्येक ह्याच्यात तालुक्यात कोल्हापूर जिल्ह्यात पाण्यावरच जास्त विचार केला आणि ह्याच्यात जास्त राहायचं नाही, प्रसिद्धी झोतात जास्त यायचं नाही असा विचार त्यांनी करून प्रसिद्धी झोतात न येता प्रत्येक गावागावाचा त्यांनी विकास केलेला आहे.
बोलूया बोलूया सांगूया. बोला बोला साहेब. म्हणजे
खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी गावातलं रस्तं सगळं पाण्याच्या योजना झाल्या, सगळ्या झाल्या, परंतु निधी निधी हा निधी हा माझं वय साठ आहे तरी बहात्तर वर्ष चोपन्न वर्षानंतर निधी लागला आहे, यो मान्य करावा लागेल व अडीचशे ते तीनशे एकर जमीन शेतकऱ्यांची समृद्धी होणार आहे.
सदाशिवराव मंडलिक साहेब यांनी जसा शाश्वत विकास केला तीच पुनरावृत्ती त्यांच्या पुत्रांनी खासदार सज संजयदादा मंडलिक यांनी चालवली आहे. आम्हाला खाड्यातलं वाड्यातला खासदार नको आहे, खेड्यातला पाहिजे आणि आमचा शाश्वत विकास करणारा पाहिजे.
आता आमचे मित्र म्हणाले की आम्हाला वाड्यातला खासदार नको, खेड्यातला पाहिजे. खेड्यातला पाहिजे का की सिटीतल्या लोकांना हा मान्य आहे की बाबा सिटीतलं काही गरजा असतील, कारण त्याच्यापेक्षा खेड्यातल्या लोकांच्याकडे म्हणजे जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या गरजा भयानक म्हणजे जास्त गरजा आहेत. आणि ते शेत कारण सिटीत आज अन्नधान्य जे पिकतं ते खेड्यातून पिकतंय आणि खेड्यात अन्नधान्य पिकवायला तर पाण्याची गरज आहे. आणि हे जो पाण्याचा जो भाग आहे तो दादानी म्हणजे चांगल्या पद्धतीने खासदार सदाशिव मंडलिक साहेबांनी असेल की कच्च्या कॅनलमधून पाणी सोडलं आणि भरभराटी आणली तालुक्याला म्हणण्यापेक्षा जिल्ह्याला म्हणा. आज कोल्हापूरला सुद्धा गैबी बोगद्यातून पाणी प्यायचं सोडून दिलं, म्हणजे कच्च्या बोगद्यातून पाणी सोडलं लोकांचा विरोध असता वेळी, म्हणजे का त्यावेळा की काळमवाडीचं पाणी कोल्हापूरला गेलं आणि आत्ता पाईपलाईन करून चाललंय पाणी. तर किती वर्षापूर्वी बघा, कमीत कमी चाळीस वर्षापूर्वी पाणी म्हणजे बोगद्यातनं सोडले तिकडं. हे कशा कशाचं म्हणजे हे जे आता हे विचारसरणी जी आहे ती कुणाची आहे? शाहू फुले आंबेडकरांची. म्हणजे आम्ही आत्ता शाहू झालोय, शाहू आहे म्हणून लगेच म्हणजे मला मतदान करा. पहिल्या शाहू महाराजांनी काय केलं त्याचा विचार करा अगोदर, आणि त्या पावलावर पाऊल ठेवून मंडलिक साहेबांनी काय काम केलंय त्याचा विचार करून मतदान करा. एवढंच बोलतो, कारण आमचं मत हे संजय मंडलिक यांना ठामपणे, आमचं म्हणण्यापेक्षा येथील गोरंबे गावातल्या भागातल्या आमच्या त्या शेतकरी सर्व शेतकऱ्यांचं.
लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब यांनी जसं शेतकऱ्यांच्यासाठी काम केलं, कुणाचाही हे भेदभाव केला नाही. म्हणजे जे येतील ते आपले, जे कुणाची गरजा पीडित कोण शोषित असतील जे आपल्याकडे आल्यात ते आपला लोक, म्हणजे त्यांनी मतदान टाकलंय किंवा नाही टाकलंय. आता उदाहरणच द्यायचं झालं तर हे गोरंबे येथील एक नव्याण्णव एक्क्याण्णव लाख रुपयाचं काम, पाझर तलावाचं काम संजय दादांनी मंजूर केलं. त्याचे कंत्राटदार कोण आहेत चौकशी करा. मला वाटतं ते संजय बाबांना मानणारे कंत्राटदार आहेत. तिथं असं केलं नाही की बाबा ह्यो आला आणि त्याला काम द्यायचं नाही. वास्तविक त्यांनी म्हणजे चौकशी करायला पाहिजे होती बाबा हे काम कोणाच्या गरज, पण त्यांच्या स्वभावातच नाही की काम कोणी समोरचा माणूस कोणीही असू दे, ज्याला कामाची गरज आहे, ज्याला जो काम करतोय होतकरू आहे त्यांना काम दिलेलं आहे. आणि ते कंत्राटदार म्हणजे राजकीयदृष्ट्या जर बघायचं झालं तर संजय बाबांना मानणारे आहेत ते कंत्राटदार आणि त्यांना काम दिलं. हे असे एकच नाही, अशी बरीच कामं त्यांनी हेवदावं न करता दिलेले आहेत, गट तट न बघता.
गट
म्हणून लोकांनी सुद्धा विचार करावा आणि जास्तीत जास्त मताने जनतेने विचार करावा आणि जास्तीत जास्त मतदान आपल्या तालुक्यातून कसं मिळेल याचं म्हणजे लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि त्यांना निवड संसदेत पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करतो या माध्यमातून, आपल्या माध्यमातून.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू, अंधार भेद उजेड पाड पहाट नवी कर तू. लढा तू, लढा तू, लढा तू राजा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.